गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, माहेश्वरी सभा आणि माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीनं जयसिंगपूर इथं संघटन तुमच्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, प्रदेशमंत्री सत्यनारायण सारडा, उपाध्यक्ष दिनेश सोमाणी, सहमंत्री मनमोहन कासट, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, माहिती आणि प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, भिकुलाल मर्दा, शांतिकिशोर मंत्री द्वारकाधीश सारडा, रामगोपाल मालानी, संजय सारडा, बनवारीलाल झंवर, गोपाल दरगड उपस्थित होते. स्वागत जयसिंगपूर माहेश्वरी सभेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बलदवा यांनी तर प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी केलं. जिल्हा सभेचे माजी अध्यक्ष श्रीकांत मंत्री यांनी प्रदेशाध्यक्षांची ओळख करून दिली. या संवाद दौऱ्यात महासभा आणि सभेच्या विविध योजनांची माहिती देताना प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याला काम करावं लागेल, केवळ अध्यक्ष एकटा सर्व कामं करू शकत नाही, त्यासाठी ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे त्यांनी ते काम आपली जबाबदारी म्हणून करावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं नियोजन जयसिंगपूरचे लक्ष्मीकांत बलदवा, दीपक बियाणी, राजकुमार बलदवा, दिलीप बजाज, विपिन बियाणी, शैलेश लोया, मेघराज बलदवा, गजाधर मांधनिया, घनश्यामजी मांधनिया यांनी केलं. यावेळी कोल्हापूर, जयसिंगपूर आणि इचलकरंजी येथील जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टाणी आणि तालुका सचिव विपिन बियाणी यांनी सहकार्य केलं. दीपक बियाणी यांनी आभार मानले.